राष्ट्रवादी अजित पवार पक्षांकडून सुनेत्रा पवारांना राज्यसभेची उमेदवारी मिळालेली आहे. मात्र राज्यसभेच्या उमेदवारीसाठी छगन भुजबळ देखील इच्छुक असल्याची माहिती होते. सुनेत्रा पवारांचा अर्ज भरताना देखील सुनील तटकरेंनी भुजबळांचा हाताला ओढून फोटो काढायला आपल्यासोबत नेलं. मात्र आपण नाराज नसल्याचं स्पष्टीकरण भुजबळांनी दिलंय. तर असी दुसरीकडे सुनील तटकरे मात्र भुजबळांच्या नाराजीच्या प्रश्नांवरून मात्र माध्यमांवरच चिडले गेले आहेत.
ज्या पद्धतीने
नाराज बिराज काही नाही आहे. काय आता पुढच्या कामाशी जे आहे, आता काय काय करायचं आहे, बजेट बिजेट येणार आहे, त्याच्याबद्दल काय काय करायचं आहे, त्याची थोडीशी चर्चा झाली. मैं बिल्कुल नाराज नहीं हूँ. मुंह पे दिखता है क्या मैं नाराज हूँ?
मी वारंवार स्पष्ट केलं मगाशी की पक्षाच्या कोर कमिटीचा निर्णय झाला, त्याच्यात सुद्धा भुजबळ साहेब बैठकीला होते. अतिशय एक मताने तो निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. कोणीही नाराज नाही.
मात्र भुजबळ माध्यमांना बोलून दाखवतात तटकरे साहेब. भुजबळ.
जाऊ दे आता, आपण बस झाला. तर मी सांगितलं त्यांना, उत्तर दिलं बाबा. आपण वारंवार तेच प्रश्नाची तीन तीन वेळा मी उत्तरं दिली. त्याच्यामध्ये काही चिडण्याचा मुद्दा येत नाही. एक प्रश्नाचा खुलासा केल्याच्या नंतर आपण वारंवार प्रश्न विचारत राहणार असेल तर त्याला काही उपयोग राहत नाही. भुजबळ साहेब नाराज नाहीत, पक्षाचे नेते आहेत. आज अर्ज भरायला अतिशय आनंदाने, मोकळेपणाने आशीर्वाद देण्यासाठी त्या ठिकाणी आलेले आहेत. धन्यवाद.